वर्धा येथील बाबासाहेब आंबेडकर यांच्या पुतळ्याजवळ बनविण्यात येणाऱ्या पोलीस विभागाचे पेट्रोल पंप हटविले नाही तर धम्मचक्र प्रवर्तन दिन इथेच साजरा करू, असे प्रखर विचार राष्ट्रीय नेते बौद्ध महासंघाचे अध्यक्ष राजरत्न आंबेडकर यांनी व्यक्त केले. मागील 2 महिन्यापासून आंबेडकरी विचारधारावाले सर्व लोक वर्धा आंबेडकर पुतळ्याजवळ बनणाऱ्या पेट्रोल पंप हटवण्याची मागणी सतत करीत आहे. मात्र प्रशासन आपल्या हेकेखोर धोरणामुळे तेथे बांधकाम करून लोकांच्या मागणीकडे दुर्लक्ष करीत आहे. या पुतळ्याजवळ नेहमी समाजाचे व अन्य अनेक कार्यक्रम होत असतात व येथे मोठ्या प्रमाणात लोकांची वर्दळ असते. अशा या भागात पोलीस विभागाचे पेट्रोल पंप बनल्याने भविष्यात मोठी घटना घडण्याची संभावना नाकारता येत नाही. जिल्ह्यातील पालकमंत्र्याला 2 वर्षापासून याबाबतची वास्तविक भूमिका समजावून सुद्धा पालकमंत्री आंबेडकरी विचारांवर मनुस्मृती लादण्याचा प्रयत्न या अनुषंगाने करीत आहे असे म्हणणे चुकीचे होणार नाही. या सर्व मनुस्मृती विचारातील लोकांना धडे शिकविण्यासाठी आंबेडकरवादी विचारसरणीच्या लोकांनी एकत्र येऊन निषेध करावा असे आवाहन त्यांनी केले आहे.
आज या पोलीसवाल्यांवर काय अन्याय होतो, अत्याचार होतो आम्हाला माहित आहे. बाबासाहेबांनी यांच्या 18-18 तासाच्या, 16-16 तासाच्या नोकऱ्या, ड्युट्या हे 8 तासावर आणल्या. PF दिलं, पेन्शन दिलं, ग्रॅच्युटी दिली. या पद्धतीने तुम्हाला अधिकार दिला आणि त्याच बाबासाहेबांच्या या प्रेरणास्थळाला हटवण्यासाठी पेट्रोल पंप उभा केला जातो. सरळ सरळ तुम्हाला बाबासाहेबांची ही प्रतिमा हटवता येत नाही म्हणून पेट्रोल पंप उभा केला जातो. अशा कोणती तुमच्यावर गरिबी आली आहे की तुम्हाला पेट्रोल पंप उभा करून स्वतःचा उदरनिर्वाह त्याच्यातून करणं भाग पडलेलं आहे. आणि ह्या केवळ केवळ पेट्रोल पंप उभं करण्याचं नाही, तर ही असं माझं आता ठाम मत आहे, हा पेट्रोल पंपाचं इथं निर्मिती सुरू नाही आहे, इथे पेट्रोल पंपाची उभारणी सुरू नाही आहे. या ठिकाणाहून मनुस्मृतीचं राज्य पुन्हा उभं करण्याचं काम सुरू आहे.
अश्विन शहा, विदर्भ न्यूज, वर्धा.